मित्रांनो, शासन आता महिलांना शेळी पालनासाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान देत आहे. या योजनेअंतर्गत उद्देश काय असेल तर महिला बचत गटांचं अनुदान व प्रशिक्षण देणे, महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे, शेतकऱ्यांसाठी रोजगाराची संधी उपलब्ध करून देणे, शेळी मेंढी पालन व्यवसायाला चालना देणे आणि शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थिती सुधारणे. या योजनेचे फायदे महिलांना काय होतील तर शेळी पालनासाठी सरकारकडून आर्थिक मदत होईल, अधिक शेळ्या खरेदी करून व्यवसाय वाढवता येईल, दूध आणि मांस उत्पादन वाढवून ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळेल आणि पशुपालनाचे ज्ञान व कौशल्य मिळण्याची संधी सुद्धा मिळेल. अटी नियम या योजनेसाठी काय असतील तर अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असावा, पूर्वी या योजनेचा लाभ घेतलेला नसावा, एका कुटुंबातील एका सदस्य या योजनेसाठी पात्र असेल, स्वतःची जागा चाऱ्याची व्यवस्था आवश्यक आहे, वय अठरा ते पंचावन्न दरम्यान असावे, मागील पाच वर्षात इतर पशुसंवर्धन योजनांचा लाभ घेतलेला नसावा, शेळीपालन प्रशिक्षण अनिवार्य आहे, अर्जदाराकडे स्वतःची जमीन असावी, शेळी किंवा मेंढीपालनाचा अनुभव असल्यास प्राधान्य होईल, एस सी एस टीसाठी जात प्रमाणपत्र आवश्यक आहे आणि आधार कार्ड बँक खाते लिंक असणे आवश्यक आहे. आवश्यक कागदपत्रे या योजनेसाठी काय असतील तर शेतकरी ओळखपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड, जात प्रमाणपत्र, दारिद्र्यरेषेखालील दाखला, ग्रामपंचायत व रहिवासी दाखले, राष्ट्रीयकृत बँक खात्याचे तपशील, प्रशिक्षण प्रमाणपत्र, पासपोर्ट साईज फोटो आणि रेशन कार्ड, वीज बिल. योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन आपण ऑनलाईन अर्ज करू शकतो आणि ऑफलाईन अर्ज करायचा असेल तर ऑफलाईन अर्जासाठी सर्व आवश्यक कागदपत्र जे आता सांगितले आहे त्याच्या प्रती जोडून ग्रामपंचायत कार्यालय किंवा जिल्हा कार्यालयात सादर करायचं आहे आणि तिथून या योजनेची आपल्याला अधिकची माहिती सुद्धा मिळू शकते. ही माहिती व ही योजना कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.